बघा ना, माझ्याकडे पाच सहाला खूप जास्त पाऊस आलेला होता आणि बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. खूप जास्त असं थंड वाटत आहे. आणि कसं आहे ना, तसंही मिष्टू वगैरे बाहेरच खेळत होत्या, तर तिला ते खेळता खेळता आहे ना थोडं वीज कडकली होते, तर तिला भीती वाटली, तर ती म्हणत होते. नंतर मग बाहेर बघते तर काय, तर पाऊस आलेला होता आणि खूप छान असं वातावरण खूप सुंदर दिसत होतं आणि ढगंसुद्धा आलेले होते. बघू शकता वरती खूप सुंदर असं व्हाईट व्हाईट दिसत आहे तुम्हाला. आणि कसं तर बघा, उन्हामध्ये पाणी आणि पावसाळ्यामध्ये ऊन असं प्रथाच आहे. आणि इकडे तसंच झालेलं आहे. काही मिनिटांनी पाऊस आलेला होता आणि काही वेळाने चेंज झालेलं होतं वातावरण आणि ऊन पण आलेली होती आणि पाऊस पण येत होता. तर बघू शकता किती सुंदर असं वाटत होतं ना. माझ्या इकडे काय म्हणतात की असं जर झालं आहे की उन्हामध्ये पाणी आणि पावसामध्ये ऊन आणि ऊन आणि पाऊस दोन्ही एकत्र येत असेल तर कोल्ह्याचे लग्न होतात असं म्हणणं आहे. ते पहिलेचे आजोबा वगैरे म्हणायचे, तर ते आहे प्रथा अशी म्हणतात, म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे. तर बघू शकता हे झाड जे दिसत आहे तुम्हाला अशोकाचं आहे आणि जेव्हा वाराधून वगैरे सुटतं ना तर पूर्ण हे झाड झुकून जातं. याची एकच खासियत आहे ते. आणि खूप मोठं झाड आहे ते. गावाकडले पाहुणे वगैरे गेलेले होते, त्यांच्या घरी आलेले होते. आणि नंतर बहिणी वगैरे बसलेल्या होत्या, खेळत होत्या. तर मग पाणी पाऊस वगैरे आलेला होता. मिष्टूसुद्धा तिकडे काम वगैरे करत होते. बघू शकता इकडे एक साईडला लहान लहान मुलंसुद्धा खेळत आहे आणि त्यांना खूप छान वाटत होतं. आणि लाईनसुद्धा येणं जाणे करत होते, तर ते बाहेरच येऊन खेळत होते, बसलेले होते. त्यांनासुद्धा छान वाटत होतं पाऊस वगैरे बघून. सुंदर असं वातावरण होतं. तिकडे माझे मामा बघू शकता छोटेच आहे, ते हात दाखवत होते मला. तर इकडले इक एक साईडला मी होते, तिकडे ते होता. तर कामे वगैरे आवरून घेतली. मिष्टूला म्हटलं जे कपडे वगैरे आहेत ते व्यवस्थित ठेवून दे. नंतर तिने छत्री काढलेली होती, बघू शकता पाणी येत आहे ना म्हणून खेळत होते ती.
हे अशी अशी करायची.
नंतर माझ्या वहिनीने बघा छत्री काढलेली होती, तर तिच्या मागे माझी मिष्टूसुद्धा लागलेली होती. ती देत नव्हती तिला, खूप पळत होती तिच्या मागे मागे, बघू शकता खूप रडत होते.
तुला पाहिजे का? जा मग घे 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 पकड. काहीच नाही होत, काहीच नाही होत ना. घे ना, घे ना, घे घे घे. हे बघ, हे बघ, असं करायचं बघ. पकड ना का, हे बघ, हे बघ, असं बघ. बघ तिकडे बघ, तिकडे बघ, बघ तिकडे बघ, तिकडे बघ ना. हा असं पकड, पकड ना का, पकड ना. हा तुला जायचं जा. हो, इ- इथे टाक. तुला येते ना करता? हो की नाही?
मिष्टू आणि निधीने खूप मजा केली आहे. कसा वाटला व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
दीदी पण करते ना दीदी? तू पण करता का?